शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी आई बापाची मान खाली झुकणार नाही याची काळजी घ्यावी. आई बापाचे जोडे उचलू नका, परंतु प्रापर्टीसाठी बापाला जोडे मारू नका. शिवचरित्रकार शिवरत्न शेटे यांचा विद्यार्थ्यांना मोलाचा सल्ला. शिक्षण घेताना मनापासून तळमळीनं शिक्षण घ्या. शिवाजी महाराजांची शिकवण आचरणात आणावी. शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यसनमुक्त होते. बापाचे जोडे उचलू नका, परंतु प्रापर्टीसाठी बापाला जोडे मारू नका. शिक्षण क्षेत्रात प्रेमविवाह करण्याचं फॅड आलं आहे, परंतु विद्यार्थ्यांनी आपल्या आई बापाची मान खाली झुकणार नाही असं वागावे असा सल्ला शिवचरित्रकार शिवरत्न शेटे यांनी तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या विद्यार्थ्यांना दिला आहे. राहुरी फॅक्टरी येथील श्री विवेकानंद नर्सिंग होमच्या आयुर्वेद महाविद्यालय व फार्मसी महाविद्यालय आणि नर्सिंग महाविद्यालय यांचा संयुक्त पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवचरित्रकार शिवरत्न शेटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक तथा प्राधिकृत अधिकारी दीपक पराये हे होते. आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास कड, महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर बाळासाहेब पागिरे, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब शिरस्कर, नर्सिंग होम महाविद्यालयाचे प्राचार्य मच्छिंद्र गागरे, स्नेहसंमेलन प्रतिनिधी आयुर्वेद महाविद्यालय doctor Santosh Bangar, doctor Pranjali Kharat, doctor Sangeeta Kanade, pharmacy महाविद्यालय प्राध्यापक निलेश जाधव, प्राध्यापक कल्पेश राका, नर्सिंग महाविद्यालय प्राध्यापक नूतन बारवकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य विलास कड यांनी केलंय, तर आयुर्वेद व फार्मसी आणि नर्सिंग महाविद्यालयाचा अहवाल वाचन पूजा गीते, आकाश लाड, श्रद्धा डोळ, सौरभ झुगे, संकेत बोरसे, सारिका पाटील यांनी केले. विविध स्पर्धांचं पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना शिवचरित्रकार शिवरत्न शेटे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणताही विषय मोठा नाही. आयुष्यात कोळसे घासण्यापेक्षा चंदन घासावे. शिवजयंती भक्ती भावानं साजरी करावी. या महाविद्यालयात अंतिम वर्षात शिक्षण घेणाऱ्या वसंत गीते या भावी डॉक्टराचं अल्पशा आजारानं निधन झालं. आपल्या मित्राची कायम आठवण राहावी म्हणून यावर्षीपासून आयुर्वेद महाविद्यालयात पहिला येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रोख बक्षीस देण्यात सुरुवात केली आहे. मित्रानं मित्रासाठी काय करावे हे डॉक्टर संभाजी भोसले यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. शेटे पुढे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाजूने लढणारे सैनिक म्हणजे मराठा म्हणून ओळख होती. मराठा ही व्याख्या व्यापक अर्थानं व्याख्या आहे. मराठा हे वाक्य समूहवाचक आहे, जातीवाचक नाही. राष्ट्रगीतात महाराष्ट्राचा मराठा असा उल्लेख केलेला आहे. छत्रपतींच्या मार्गावरून जाणं म्हणजे भौगोलिक मार्ग नाही, तर छत्रपतींचे आचार विचार आचरणात आणणे म्हणजे त्यांच्या मार्गावरून जाणं. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी आईबापाची मान खाली जाणार नाही याची काळजी विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे असं शेटे यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून दीपक पराये यांनी बोलताना सांगितलं की विद्यार्थ्यांनी आयुष्यात शिस्त पाळणं गरजेचं आहे. शिक्षक व कर्मचारी यांना सोबत घेऊन संस्थेत चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. विद्यार्थ्यांनी आयुष्यात चांगल्या मार्गाने जगावं असं पराये यांनी सांगितलंय.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर माधुरी कुलकर्णी व डॉक्टर संतोष बांगर यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर बाळासाहेब शिरस्कर यांनी केलंय. शेवटी साक्षी गुरव यांच्या मधुर आवाजात पसायदानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.